नमस्कार, मी अमोल गाडगीळ, Kolhapur टी व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार Kolhapur दक्षिण Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अमल महाडिक हे आघाडीवरती दिसत आहेत. दक्षिण विधानसभा फेरी क्रमांक नऊ, अमल महाडिक यांना सहा हजार पाचशे शहात्तर, ऋतुराज पाटील यांना चार हजार चारशे बावन्न आणि अमल अमल महाडिक आघाडीवरती आहेत दोन हजार नऊशे चोवीस. ही नवव्या फेरीची आकडेवारी आहे आणि ओव्हरऑल एकूण आकडेवारी जर बघितली तर अमल महाडिक हे दहा हजार दोनशे तेवीस मतांनी आघाडीवरती दिसत आहेत. Kolhapur दक्षिणमध्ये अमल महाडिक हे पहिल्यापासूनच आघाडीवरती दिसत आहेत. तर नववी फेरी चालू झालेली आहे, हे नवव्या फेरीचा निकाल आहे. अमल महाडिक हे दहा हजार दोनशे तेवीस मतांनी आघाडीवरती दिसत आहेत. Kolhapur दक्षिणमध्ये अत्यंत ईर्ष्येने चुरशीचं मतदान झालेलं, हाय व्होल्टेज मानली जाणारी ही लढत Kolhapur दक्षिणची. अमल महाडिक आघाडीवरती दिसत आहेत. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur T V आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईव्ह अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur T V. धन्यवाद.